हाय मामांनो मावशांनो, बघा तयारी चालली स्वयंपाकाची.
मस्तपैकी खरडा करून देते नवऱ्याला.
तू तर आता म्हणलेली.
देणार नाही, नाही देणार.
हा मग
अगं म्हणावं लागतं, भाऊ बहीण म्हणते एकटीच खाते म्हणून.
खरट्याची तयारी चालली. शेंगदाणा बी टाकते वे.
मग काय बिगर शेंगदाण्यात चाललंय.
गुलगुलू खाल्लं पाहिजे नवऱ्याने.
हो देते की नवऱ्याला करून गोड बोला नवरा लिंबू झ्याला.
काय माहिती का, सकाळच्या पारी हॉटेलला जेवायला परवडत नाही.
हा
शंभर आणि दीडशे रुपये घालवायचे परवडते का? त्याच्यापेक्षा आपल्या दोन चपात्या इथून जास्त नेल्या.
ती शंभर रुपये दीडशे शंभर दीडशे रुपये हाटीला जेवण्यापेक्षा दुसऱ्या कामाला येत्या भावा बहिणींनो. एक खर्च वाढले ते आधीच बाहेर राहून.
म्हणून आपलं कसं आहे, सकाळच्या पारी नाश्त्याला दोन चपात्या आणि खरडा असला ना मिरची, सकाळचं बा बागून जातं. मग परत दुपारपर्यंत भूक नाही लागत. आता दुपारचं काय आहे माहिती का, हॉटेलला जेवल्याशिवाय पर्यायच नाही. संध्याकाळी तर आपलं घरी यावंच लागतंय, असं काही विषय नाही.
हा
आणि आज कसं आहे, दुपारी जातो दाजी बारा साडेबाराला इथून, त्याच्यामुळं संध्याकाळचा तर डबा घेऊन जातो मी, आज काय नाही. मग संध्याकाळच्या डब्यातच दोन चपात्या एक्स्ट्रा घेऊन जायच्या डायरेक्ट उद्याच्या.
लय मोठा खरडा केलाय मम्मीने तर.
आता ह्यो खरडा कसं आहे, संध्याकाळी जेवताना काढून नाही जमणार ह्यो खरडा. नाही तर मग आता जेवायला सगळी येत चांगली सात आठ जण असतात बसलेली, ही संध्याकाळी खरडा संपून जायचा, मग सकाळ खायचं काही. त्याच्यामुळे सगळी चॅप्टर झालेत. काय दिवाळीचा चिवडा फेवडा आणला तरी कुणी संध्याकाळचा काढीत नाही, डायरेक्ट उद्या सकाळ. खरडा आणला तरी कुणी दाखवीत नाही.
चोरून लपून खाते ती बघा मग.
नाही नाही, चोरून लपून नाही, चोरून लपून नाही.
जय भावा बहिणींनो.
सकाळी ते नाश्त्याला सगळी संगत असतात, मग सकाळ काढतात.
बघा चोरून लपून इथं माणसाचा घडीचा भरोसा नाही आणि रात्री दडपून दडपून ठेवते ती सगळं.
ती सकाळच्या पारी मग सगळेजण मिळून मिसळून खातात, असं नाही काय. पण आपलं जे काय चपाती काय डाबा नेला तोच संध्याकाळचा खायचा आणि दुसऱ्या दिवसाचं नियोजन आहे.
म्हणजे ती रातचं गावलं की सगळं तवा संपून टाकतात, पण मग दुसऱ्या दिवशी भूक लागल्यावर काय करीत बसायचं.
हा मग काय तिथं एक आहे का, सात आठ जण असते जेवायला संग, त्याच्यामुळं
वालाच्या शेंगा केल्या ते वालाची शेंग हे वा- वांगी आण का दोन मोठी भरताला टाकू दे बाबा.
हिला हिला हाण राहत हाती वांग्या.
बघा बरं एक घास खाऊन कसं झालं.
आता हात धुतला मी.
अहो एक घास खा ना, हात धुतला म्हणून. मिठाने कसं आहे सांगा मला, म्हणजे टाकाय मीठ.
ती काढून ठेवलेली आणू का?
मोठी मोठी आण, काढून ठेवलेलं नको आणू, मोठी आण बघून.
किती आणू?
दोन आण. अगं मोठाली नाही तो वांगी, रात्री पेशल मी एक किलो आणले ती या मोठाली वांगी भरताला. पुरगी कालवणाचीच वांगी घेऊन यायला लागली काय ना.
तिथे तर मोठी.
अगं मोठाली वांगी नाहीत होय तिथं. रात्री तू चारच घेतलेली बाजार.
मी रात्री एक किलो पेशल एवढाली वांगी आणल्यात का नाही?
हा
हो, एवढी तर ही
ती वांगी कुठं आहे?
त्यातच होती सगळी, त्यातच ओतून ठेवली मी.
मग ही पोरगी कालवणाची वांगी कसं काय काढते? काय चारच हा?
मला नाही दिसत मग ह्याच्यापेक्षा मोठी.
लय अवघड आहे रे देवा. ए कुठं भेटला होता ए देवा. एक तर आजच्या कवाच्या काळी आज स्वयंपाक करायला लागले तर.
चांगलं झालंय बरं का, मी त्यांनी चांगलं झालं.
हा झाले ना, मग नेऊन टाकू मीठ.
कुठंच नाही तर वांगी मोठ्या.
नाही तर नसू दे, घेतली खाऊन राहते उंदरा फिंदराने.
राहून द्या मग काय. अयो काय तयारी चाललेली, जायचे कामाला उद्या झाला घरी बसून कसं जमा.
लय दिवसातून चुली उचलेलं बाय.
बाई बाई मी असल्यावर करते चुलीव लय दिवसातून.
ही
पण आता
आम्ही असल्यावर नाही करीत.
वांगी वांगी
आजकालच्या राण्या तुम्ही, तुम्हाला कसं हे होईल हा
मी स्टार्टिंग केली रातच्या धरून चुलीवर करायची.
ओके, ही वांगी हा होती ना रात्री असली,
कोणची
मग तेवढ्याच आकाराचे आहेत की मग मी आणलेली काय वेगळी होती काय?
आव तुम्ही तर बाबा
बाकीची सगळी बारकाली.
ए पप्पा ती सगळी कढई आणून मांडा म्हणजे ते दिसतात तसली घेत.
बाकी सगळी वारखाली वांगी.
ती मला भरीत करून खरड्यात खायचंय.
तू कशी खाती <laughs> कशात बी.
<laughs> मी कशात तरी बरं वाटतंय का तुला आता?
हा वाटतंय जरा जराशी बरं.
दवाखान्यात नेलती आता भाऊ बहिणीनो, बापा आलाय दवाखान्यात ना घेऊन.
तसं ना मी वांग्याचं भरीत ऐकतं का खायला माणसाला. बस बस बस, आख्या कालवणाची भरताला दिली आणून. आठ दिवस जायचं ते अजून
आता काय करणार, काय करणार असते.
कसं बसतेल का? हा, आठ दिवस जायच्या ते दोन किलो वांगे तर रात्रीत खपली, कसं व्हायचं?
आठ दिवस जायचे अजून.
हा
आणि वांगी नसल्यावर कसं व्हायचं?
हो का, इथं गेल्या तर वालाच्या शेंगा हिरव्या मिरचीच्या हाय का चुलीवर ते बी झणझणीत. आमच्या कुठं चुकून माकून लय काय काय घडत.
पुन्हा इकडे एक मोठं वांग आहे.
हा हाय का, हाय का, काड्या कोपऱ्यात घालून ठेवल्यात बघा बघा ऐका.
कुठं होत? लपला असं कुठं.
ते पिशवीत टाकलेलं होतं.
ती भाजीपाला वाळून चालला, फ्रीज मध्ये ठेवायचा तर उन्हात आणून ठेवलाय.
शिवणीने रात्री चार नव्हती घातली, पाच सहा घातलेली मस्त.
ही बी नाही वांगी
ए बाई, पाच सहा नाही, चारच.
आता मी मोजलेली.
स्पेशल भरतासाठी भाऊ बहिणींना ही वांगी आणत असती मी. काय होतं भरीत असलं म्हणजे जरा कसं गोड लागतं व.
मी रात्री चारच नीट केल्यात.
मस आता मटण अंडी जीवाला सगळं खाऊ वाटतंय, मस आणीन बी, पण खाया लागलं की काय होतंय काय नु भाकरच जायला. वालाच्या शे वालाच्या शेंगा निम्या अर्ध्या राहिल्या काय तशाच त्या
ठेवू का हे बी? बघितलंच नाही नीट नाटकं म्हणलं काय.
धारा धारा घेऊन जाता. हे हे संध्याकाळचाला भरीत, रोज भरीत खायचं रोज. अगाया चला मी बी नाही जीवली भाऊ बहिणींनो. हो काय काय सांगायचं, लय राडा रपाटा पडलाय, बघू सुद्धा वाटना इतका राडा रपाटा. तो का तिकडे भांडे पडले, आता तिकडे राडा आहे कसं आहे.
हा, तेवढं आवरून ठेव.
हा काय आता जाऊन घरात आवरणार आहे सोप्यावर.
घरात काय आवरा येते.
चलो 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 वांगे भाजते, चलो चलो. बसलेली जागा.
भरीत कसलं करायचं? आ, मसालाच संपला आपला.
मसाला संपला. ही काय मसाल्याच्या मिरच्या वाळाय घालावं लागतात एका ह्याच्यात टाक टपाड्यात आणि इथं वाळायला ठेव. हा मोठं बघू आहे का कुठं ठेवून दिलं काय वर ठेवून नवऱ्याने बापान तुझ्या?
ते चिवडा आहे.
हा चिवडा मग दुसरा असेल की टप टूप बघायचं आणि त्यात वाळाय ठेवायच्या इथं हाटावर.
सकाळचं ऊन, रातचं सावली.
हिथं बरं आहे बाया, सावलीच बसाय.
मसाला भाजून द्यावा लागल आता, बऱ्याच दिवस झाला मसालाच नाही भाऊ बहिणीनं खायला.
तिथं एक झाड असायला पाहिजे होतं मोठं.
हे काय आता लागवड चालू करायची. हे आमच्या पूर्वाचं लय डोकं फास्ट चालतं बाबा.
कशाची कशाची
संशोधकाचं माग तिचाच नंबर लागणार.
पण कशाची लागवड करायची?
ऊसाची लागवड करू.
ऊसाची.
अगं सावलीला, सावलीला झाड.
कशाची करू? सागवानाची करू का? आता सावली जिथं बघावं तिथं सावली आहे. तू त्या उन्हात जाऊन बसशील डोंगरावर, म्हणशील इथं एक झाड पाहिजे होतं. तू जिथं बसल तिथं तुला झाड पाहिजे होतं. असं तर नाही ना होणार. आपण बसल तिथं झाड नसतं, झाड असल तिथं आपल्याला बसावं लागतं. ही ठेव डोकस. तर हो का भाऊ बहिणीनो, ह्यो असा खरडा केलाय म्या मिरचीचा. हो का, तर कसा वाटला नक्की सांगा.
भारी झालाय.
आणि इतका खमखमाट ह्याचा ही झालाय लसणाचा आणि ह्याचा, असं वाटतं की पटापटाच घ्यावा आणि खावा, इतका टेस्टी लागतो भाऊ बहिणीनो. हा, नाद नाही करायचा. तर आता खरडा मला सुकटाचा बी करायचा होता, सुकटाचा खरडा बी मी करून दाखवीन एखाद दिवस तुम्हाला.
हा.
अगं लय वेळ झाला ती बंद झालेलं. लय वेळ तुम्हाला सांगते, सुकटाचा आहे ना खरडा करायचा होता, माझ्या तोंडाला पाणी सुटायला लागले भाऊ बहिणींनो, तिच्यामुळं मला कशी बोलायला थोडा त्रास बी होला लागला. तर सुकटाचा जर असताना खाल्ला तर लय खाल्ला असता, लय अजून बी लय भारी लागला असता. पण काय नवरा आहे ना नवरा, त्यो शेंगदाण्याचाच खरडा खाणार. ते माळकरी माणूस हाय, माळकरी माणूस आहे. आणि त्या माळकरी माणसामुळं आम्हाला लांब राहावं लागायला लागलं या, आणि आम्हाला बी आता खाणं जात नाही.
कसं करतात सुकटाचा? मी तर आधी खाल्लाच नाही.
बर चला, एका झाला स्वयंपाक पाणी. आता
अयो.
हे तेल ह्याच्यात भरताच वांग टाक टाक सोलून. हा बर का, पियाकडे काम.
हं.
आता मी उठती भाऊ बहिणीनो, ती द्यावं तेवढं, ते एक वाटकं द्या इकडं. तर हे माझे सगळे चाहते येत, ते मला असे दुःखात बघू शकत नाही, त्याच्यामुळे सगळे मला जागे देते. ते
डबा कुठे इकडे मग?
ते हे हे एक चाहता गेलाय आता ह्याला साळत. तो चाहता आहे ना म्हणला मम्मी टेन्शनच घेऊ नको का. हे चाहता म्हणलाय जातो आता कामावर, दोन दिवस राहतो, तुला त्रास होईल इथं. बाकली तुकला घालायचं म्हणून वडापाव खातून काम करून.
आणि याच्या आता मला उशिरा जातो जरा शाळेत बारा वाजता परीक्षा आहे ना आता बारा वाजता. आणि एक चाहता म्हणला लवकर जातो आणि दवाखान्यात इंजेक्शन घेऊन येतो, नीट होऊन लगेच कामाला लागतो. आयो, कशी जग मारायची.
खूप त्रास झाला ना तुम्हाला दोन चार दिवस.
दोन चार दिवस लय त्रास झाला ना आम्हाला त्याच्या मुलं त्याच्या मुलं खूपच त्रास झाल्यामुळं चाहत्याने मनावच घेतले. एक चाहता आहे ना हलपिला नाही थोला तो का बांध्याचा ढिगोला लावून टाकलाय तिकडे झाला.
गाजते गाजते म्हणलं.
गाजते गाजते म्हणला बाला वाजता शाळेत जायचं, गाजते गाजते म्हणला आता इष्टीचा टाइम झाला बालाचा, आता बापाच्या गाली बसून जाणार आहे तो चाहता, लय चाबला चाहता आहे तो गोल बॉल.
अगं तुझी मदत करत होते मी.
तर हो का वांग्याची भरी तर टाकलं भाजाय भाऊ बहिणीनो. चला आता आता नवऱ्याला तर घातलंय म्हणलं अजिबात खरडा नेऊन देणार नाही, माझं नवऱ्याचं झालंय भांडण त्याच्यामुळं. सुनो सज्जनो आता सगळं सगळं होई गवा, आता खाय गवा आणि बस गवा घरात.
ते दोन वाजता पेपर आहे ना, मग थोडं उशिरा गेलं तर नाही का सोडावं लागेल.
हा. नाही मी पोरी जर आल्या ना तिथं,
दोन दोन वाजता पेपर आहे.
हां,
जर असले ना गावात, मग मला सोडून येतात का तिथं असल्या तर मग तिथं बसते मी, आणि नाही तर सोडून येणार.
दोन वाजता पेपर म्हणला दोनच वाजता जायचं.
लवकर गेलं तर काय होईल?
तर भांडणं होणार आता आता खालद्यासाठी आमची लय खालद्यासाठी आम्ही भांडणं करणार आहे.
दुसरं एक बा डब्यात दे ना तू.
म्या नवल्याला म्हणलं होतं अजिबात खालदा मी घेऊन देणार नाही तुम्हाला, पण नवला म्हणला काय बी होऊ दे मी खालदा घेऊनच जाणार आहे. ते आता भांडणं लय होणार आहे लय.
दूध होती
काय
हे ना बोलताना
हा
घ्या सगळी शेंगदाणे.
उलशिक उलशिकत न्या तिकून तिकून खा, उलशिकत न्या तिकून तिकून खा.
न्या पप्पा, ज्यादा नाही ज्यादा.
बघा चाहते फिरले पार्टिशन बदललं.
ते शिवून डबा मारायचा.
तुम्ही काय खाणार?
वालाच्या शेंगा राहिल्या काहीतरी थोड्याफार नीट करायच्या भाऊ बहिणींना.
ते काय ते
मी तरी म्हणलं इतकी चिटकीवाणी काय झालंय.
नाही नाही ते सुके केल्यामुळे तसेच झाले आणि चांगले केल्यावर लहात नाही हो. आणि वांगाल झाल्यावर मग कोणी खात नाही हो, त्याची पलत ती असती भावा बहिणीनो. ते काय होतं, चांगले झाले ना म्हणजे ते संपून जात, लाहतच नाही. आणि वंगाल झालं ना कुणी खातच नाही. तो का आता ते बतातेत लाटते होते ते लाटते, पण बोलत आता कालवण नसल्या मुले खाल्ले ते पण आहे ना. आता एक कोलिशे सुद्धा लहात नसते बघा. मग तरी मी लय करते, लय करते मी स्वयंपाक, म्हणजे असं इलबल खाल्ले पाहिजे असं करते. पण आहे ना आता आहे ना काय करा, आता हे सगळं बांधूनच पलवून चालवलं. आता आम्ही काय खायचं?
स्पेशल डबा.
आता हे बांधूनच पलवून चालवलं, आम्ही काय खायचं सांगा आता तुम्ही.
तुम्ही काय पाणी गिळायचं नुसतं,
दाताच.
सगळंच पलवून चालवलं भावा बहिणींनो.
दाताचं पाणी गिळायचं तुम्ही.
ते बघा ऐका, ते पलवून चालवलं सगळं दब बोलू बोलू. आता आम्ही आम्ही बघतो दाता ते पाणी गलेत काय कला आता.
थोलं थोलं करून सगळं चालवलं.
त्यांना म्हणलं होतं उंचकच आहे, तिकून तिकून खा, तिकून तिकून खा, ते ऐकत का? चला बया.
त्याला काय लावायचं मग प्लास्टिकची पिशवी त्याला?
हा काय झालं?
त्याला घाम फुसुटल घाम.
जाम नाही सुटत आहे.
सुकच आहे.
त्या डब्या पिशवी सगळे कपडे असते, सगळे तेल तेलाचं होईन तिथं
हो नाही टाकलं बायकोने ढीग भरते, सारं पाण्यावान दिसतंय. ते लिकी टाकत्यात तुमच्या पाण्यावानी तेल. उगा डबं संपत नाही तर खपाखप.
अगं बाया, मग रोज तोच करत जा स्वयंपाक.
हो केला तर मी भाऊ बहिणीनो, पण ते का झालं, ते वाकून वाकून काम करून करून मी लय वैतागून गेलो. आणि काय झालं ते सबज नसून ते माझं हो का हे दुखतो, खांद दुखतो, मान दुखतो, त्याच्यामुळं मी स्वयंपाक जरा कंचलोलो मध्ये करतो. ते इले मला मशनी बसावं लागतो ना. आणि मग हे काय हे पोलग करतो, हे दोन पोलग हे दोन पोलग करतो.
खोलत
बाबी आहे ना त्यांचा भाकरी कालवण त्यांना पण दमतो, पण ती आहे ना ताबलंय ताबलं, ती कधी मध्येच करतो.
काम
नाही कोणी केल्यावर भूक लागलं ना मग करतो, तसं नाही करत. नाही तर डायरेक्ट खातीला दावून खातो, कामाचं निमित्त करतो आणि पळून जातो.
ती रोटी पप्पा
मग कामाचं निमित्त करतो आणि पळून जातो ना हातीलातच खातो तिकडं. अहो ते लोतय लोत माझ ठेवून दो.
रोटी आहे तर थंड. ती खालची एक रोटी आहे.
ही कुठं रोटी इथं
शिव नको डब्यात डबा डाली का चपाती.
टाको टाको, अजून एक चपाती टाको, चार पाच चपाती लेके जाओ. भागूंगा का तेवढा? वो बायकोचा काय हात काय म्हणल्या बडा मोठा मोठा चपता होता है. वो नहीं मिलेगा.
दे.
नहीं, अजिबात नहीं मिलेगा.
जरा लईच मोठा डब्बा आहे.
दे ना, याच्यात बांधायचं ती.
नवऱ्या को खलदा देता है, मन लगेगा. हम पहला बुआ भी खाता है तो कौन मागा ना तो ऐसा टाकता था.
चमच्याने ही चमच्याने.
देता बाई थोडा, तेवढाच खाता नवरा त्याला. दलवून ठेव, दलवून ठेव, रातचा दलवून ठेव, नाही तर खाऊन ठेव सगळं.
वा.
तेवढा उंदराने खाऊन गेल्यावर कळायचं नाही.
ज्यादा दी ज्यादा.
ज्यादा म्हणजे किती येत का?
बस
मला पण न्यावं लागेल. थांब, मी माझा डबा आणते.
बस ये, बस ना.
थोला थोलाच खावा, नाही तर मैं बोलांगा वैसा होंगा वैसा काय ठेव.
मला पण खायचं.
शिवणे को
हा,
त्यात त्यात
सगळं चिटकून बसून घेऊन.
अगं बाया बाय बाय, टाकत्यात खाली. मग मग ती काय नुसती ढे- नावाला प्लेट ठेवली का? सुनो सब जनो, ती नावाला प्लेट आहे. ती नावालाच प्लेट आहे. सुनो सब जनो, ती नावाला प्लेट दिली या भांडीवाल्यानी. का रे बाबा पैसे घेऊन? बर सुनो सब जनो, आता मी काय करते, जीवती फिवती. आता वांगी भाजाय टाकल्यात आणि सुनो सब जनो, आता मी टीव्ही बघणार आहे. आता लवकर नाही आपण भेट होणार आता. आता सुनो सब जनो, नवरा चाललाय कामाला, जाऊच तर माझं बेल पाडीत फोन करू करू, इथं आलोय तिथं आलोय, आमका झालोय तमका झालोय.
मी नाही फोन करणार.
हा सुनो सब जण, मी बी नाही नवऱ्याला फोन करणार आता. ठेवू का मग? Bye bye. सुनो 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 सब जनो, आता तुम सब है ना, अपन अपन देखो, आता हम अपन अपन देखताय.
भाषा वेगळी आहे ती.
अ, सुनो सब जनो, आपण आपण खाना खाओ आणि आपण आपण काम करू. सुनो सब जनो, जाता है आता, बाय बाय.